नॅप फाऊंडेशनचे नऊ जून रोजी ठाण्यात स्नेहसंमेलन. पालिवाल समाजातील ज्येष्ठ व्यक्ती आणि युवा उद्योजकांचा होणार सन्मान. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पालिवाल समाजातील ज्येष्ठ महनीय व्यक्तींचा तसेच समाजातील युवा उद्योजकांचा नॅप फाउंडेशनच्या वतीने नऊ जून रोजी ठाण्यामध्ये सन्मान करण्यात येणार असल्याची माहिती नॅप फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा निकिता पालिवाल यांनी दिली आहे. नॅप फाउंडेशनच्या वतीने ठाणे शहरासह संपूर्ण भारतभर सामाजिक उपक्रमांचं आयोजन केलं जात आहे. महिला सक्षमीकरणाच्या उद्देशाने महिलांना स्वयंरोजगार मिळावा या उदात्त हेतूने नॅप फाउंडेशनच्या माध्यमातून आयुर्वेदिक प्रसाधने बनवण्यात येत आहेत. या उत्पादनांची विक्री फाउंडेशनच्या माध्यमातून लवकरच संपूर्ण भारतभर केली जाणार आहे. शैक्षणिक, आरोग्य आणि क्रीडा क्षेत्रातही नॅप फाउंडेशन कार्यरत आहे. नऊ जून रोजी महेश भवन, कासारवडवली येथे नॅप फाउंडेशनच्या स्नेहसंमेलनाचं आयोजन केलं आहे. या कार्यक्रमात सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पालिवाल समाजातील ज्येष्ठ व्यक्तींचा तसेच भारतातील प्रमुख आठ राज्यातील युवा उद्योजकांचा सन्मान करण्यात येणार आहे. आताच्या तरुण पिढीला प्रेरणा मिळावी या उद्देशाने या कार्यक्रमाचं आयोजन केल्याची माहिती निकिता पालिवाल यांनी दिली आहे. यावेळी महिलांनी उत्पादन केलेल्या आयुर्वेदिक प्रसाधनांचे प्रदर्शन मांडण्यात येणार असून विक्रीही करण्यात येणार आहे.
ठीक आहे, मी म्हटलं सांगून देते ना तुम्हाला.
मी त्यांचे विचारतो सगळं प्रोसिजर आपल्याला करता येईल का म्हणून.
हो.
हं? ठीक आहे.
मी निकिता आलोक पालिवाल. मी ह्या कार्यक्रमाबद्दल हे सांगणार की माझं जे नॅप फाउंडेशन आहे, दीड वर्षच झालंय याला चालू होऊन, पण याच्यात आम्ही विविध कार्यक्रम करतो, जसं महिला सशक्तीकरण, आरोग्य, क्रीडा आणि रोजगार. मेन रोजगारवर आम्ही याच्यासाठी भर देतो की फक्त सरकारवर अवलंबून न राहता आम्ही स्वतः पण काही कार्य केलं पाहिजे. आणि जसं आपले मोदीजी पण म्हणतात की व्होकल टू लोकल, तर त्याला आम्ही बढावा देतो. ह्या ह्यालाच डोक्यात ठेवून मी आमचे total made in India herbal जडीबुटीपासून झालेले प्रॉडक्ट लॉन्च करतोय आम्ही नऊ जूनला कासरवडवली महेश भवन या ठिकाणी. या प्रोग्राममध्ये आमच्या अखिल भारताचे सर्व स्टेटमधून पालिवाल समाज येणार, आपले महाराष्ट्राचे पण येणार आणि मुंबई ठाण्याचे पण. तर या प्रोग्राममध्ये आम्ही आठ स्टेटचे जे आमचे पालिवाल समाजाचे युवा उद्योगी आहेत त्यांना आम्ही सन्मानित करणार आहेत आणि एक अवॉर्ड आम्ही आमच्या जे सिनियर सिटीजन आहेत त्यांना देणार आहे. आणि हा अवॉर्ड आम्ही आता तर पालिवाल समाजासाठी करतोय, पण नंतर आम्ही प्रत्येक जे उद्योगी करणार आहेत त्या स्वतःच्या बळबुत्यावर जे करतात त्यांना प्रोत्साहन द्यायला आम्ही दरवर्षी देणार आहे. आणि हा प्रोजेक्ट लॉन्च करण्याचा मेन उद्देश आहे की पुष्कळ लेडीज घरी बसून असतात, तर त्यांना याच्या थ्रू तर्फे रोजगार मिळावं. जसे मी जीवन संवर्धनचे मालक आहेत त्यांच्याशी बोलले होते की तुमच्या अनाथ आश्रममधून जे शिक्षण करून बाहेर येतात तर त्यांना पण हे रोजगार देणार आणि इतर जे लेडीज आहे, जसे माझ्या घरी बाई करते, ती दोन पर्यंत काम करते, नंतर फ्री होते, पण तिला पूर्ण पैसा नसतो, तर तिला पण आम्ही हे हे पुष्कळ मेड लोकांना हे रोजगारसाठी हा आम्ही हे प्रॉडक्ट देणार आणि त्यांना त्याच्यावर तीस चाळीस टक्के सूट देणार की ते कमवू शकणार घरी बसल्या. तर हाच आमचा मेन उद्देश आहे. तर ठाणेकरांना मी आवाहन करते की या प्रोग्राममध्ये त्यांनी यावं आणि आमच्याशी जुडावं, आम्हाला साथ द्यावा, आशीर्वाद द्यावा.